श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे हनुमान जयंतीला हनुमानास रुईच्या पानाची माळ का घातली जाते, ही माळ कधी आणि किती पानांची घालावी, तसेच महिलांनी हनुमानाची पूजा करावी का आणि पूजा करताना कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत, या चुका चुकूनही करायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजी यांची जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने जर आपण स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात त्यांच्या भक्तांचे रक्षण करत असतात आणि हनुमान जयंती म्हणजेच हनुमान यांचा जन्मदिवस. यंदा भगवान हनुमानांची जयंती ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी होईल. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तर तेव्हा ती विशेष मानली जाते. या दिवशी हनुमानजींची विशेष सजावट केली जाते. सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान, कीर्तन तर या गोष्टी केल्या जातात. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्ती होईल आणि उदय तिथीनुसार हनुमान जयंती जी आहे तर ती तेवीस एप्रिलला साजरी केली जाणार आहे. आता पाहूया की हनुमानांना रुईच्या पानाची माळ जी आहे तर ती का घातली जाते आणि यानंतर महिलांनी हनुमानांची पूजा करावी का, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हनुमानांची उपासना केल्यामुळे आपल्यावरील संकटे दूर होतात. प्रत्येक देवदेवतांची आवडती अशी पाने फुले आहेत, जसं की गणपतीला दुर्वा आवडतात, जास्वंदीचे फूल प्रिय आहे, विठ्ठलाला तुळस, तर देवांचे देव महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. त्याप्रमाणेच हनुमानांच्या गळ्यामध्ये सुद्धा रुईची माळ जी आहे तर ती घातली जाते. यामागे काय कथा आहे तर हे आपण पाहूया. मारुतीची माता अंजनी ही गणेशाची परमभक्त होती. आपला पुत्र हनुमानावर गणपतीची कृपा व्हावी म्हणून देवी अंजनीने हनुमानाच्या गळ्यात रुईच्या पानाची माळ घातली होती. आपल्या आईची आठवण म्हणून हनुमान रुईच्या पानाची माळ आपल्या गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच हनुमानाचे भक्त त्यांना रुईची माळ अर्पण करतात. आता ही माळ किती पानांची असावी तर ही माळ अकरा पानांची असावी. अकरा रुईची पाने जी आहेत तर ते आपल्याला घ्यायची आहेत आणि या अकरा पानांची माळ तयार करून हनुमान जयंतीला ती हनुमानांना अर्पण करायची आहे. आता अकराच पाने का, तर हनुमान जे आहेत तर ते शंकराचे अकरावे अवतार आहेत आणि त्यामुळे अकरा पानांची माळ घातली जाते. तसेच अकरा प्रदक्षिणासुद्धा घातल्या जातात. हनुमानांना रुईची पाने, फुले, नारळ, शेंदूर, तिळाचे तेल तर या गोष्टी जर आपण अर्पण केल्या तर याचे आपल्याला फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. आता हनुमानांना रुईच्या पानाची माळ जी आहे तर ती कधी घालावी, तर तुम्ही हनुमान जयंतीला घालू शकता किंवा प्रत्येक शनिवारी तुम्हाला शक्य असेल तर शनिवारी घाला किंवा महिन्यातून एखाद्या शनिवारी घालू शकता. शनी अमावस्या जेव्हा आहे तर तेव्हा ही माळ घातली तरीसुद्धा चालेल. रुईचे पान जे आहे तर ते मधोमध गोलाकार असल्यामुळे त्यातून चैतन्याचे वलय तयार होत असते आणि रुईच्या पानामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. रुईच्या पानामुळे घरातील नकारात्मकतासुद्धा नष्ट होत असते. बाहेरची जी काही बाधा आहे तर ती नष्ट करण्याचे सामर्थ्यसुद्धा या रुईच्या पानामध्ये आहे असे सुद्धा म्हटले जाते. तसेच महादेवांची पत्नी पार्वती जेव्हा खडतर उपवास करत असे तेव्हा ती रुईची पाने खात होती अशी मान्यता आहे. या पानांचा उपयोग हा अनेक व्याधी दूर करण्यासाठी सुद्धा केला जातो. रामायणानुसार जेव्हा हनुमान रामाचा संदेश सीतेला देण्यासाठी गेले होते तर तेव्हा सीतामाईंनी सुद्धा रुईच्याच पानांचा हार हा हनुमानांना घातला होता. त्यामुळे आपण प्रत्येक शनिवारी किंवा शनी अमावस्येला ही रुईच्या पानांची माळ हनुमानांना घालू शकतो. आणि जर तुम्हाला कधीच शक्य झाले नाही तर वर्षातून एकदा जी हनुमान जयंती येते तर या दिवशी तरी रुईच्या पानाची माळ जी आहे तर ती हनुमानांना नक्की घालायची आहे. आता यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे असं म्हटलं जातं की महिलांनी हनुमानांचे दर्शन करू नये किंवा हनुमानांची पूजा करू नये, तर यामध्ये किती तथ्य आहे? खरंच स्त्रियांनी हनुमानाची पूजा करावी का? तर बघा, तेहतीस कोटी देवदेवतांपैकी हनुमान हे एकमेव असे देव आहेत की जे चिरंजीवी आहेत. त्यांना जर मनोभावे हाक मारली तर ते भक्ताच्या हाकेला धावून येतात. पृथ्वीवर जेथे जेथे रामायणाचे पाठ होतात तर तेथे तेथे हनुमानजी उपस्थित असतात आणि प्रसाद घेऊनच ते जातात. पूर्ण रामायणाचा पाठ ते श्रवण करतात असे म्हटले जाते. हनुमान हे बुद्धी, बळ, ऊर्जा, स्फूर्तीचे प्रतीक आहे. सर्व देवदेवतांनी आपल्या कार्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला आणि आपले कार्य संपवून ते परत गेले, परंतु हनुमान जे आहेत तर ते आजही अजरामर आहेत. वायुरूपात ते सर्व सृष्टीमध्ये आहेत. शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की हनुमान हे शंकरांचा अकरावा अवतार आहेत आणि वायुदेव व अंजनी यांचा अंश आहेत. तसेच अंजनीने बारा वर्ष कठोर तपश्चर्या केल्यावरच तिला पुत्रप्राप्ती झाली होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणून महिलांनी हनुमानाची पूजा करू नये असे म्हणतात, परंतु शास्त्रामध्ये कुठेही असे नमूद केलेले नाही की महिलांनी हनुमानाची पूजा करू नये. हनुमान चालिसा, हनुमान अष्टक स्त्रियांनी म्हणू नये असे म्हटले जाते, परंतु स्त्रियांनी हनुमान चालिसा म्हटल्याने कोणतेही नुकसान होत नाही. भगवान शिवांचे रुद्र अवतार म्हणजेच हनुमान. सात्विक राहून हनुमानाची उपासना केल करावी. हनुमानाची साधना केल्याने सर्व संकटे दूर होतात.
तसेच प्रत्येक देवदेवतांच्या पूजेचा अधिकार जो आहे तर तो स्त्री पुरुषास समान असतो, परंतु हनुमानाच्या पूजेच्या बाबतीत महिलांना अधिकार नाही. महिला हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा जात नाहीत, कारण हनुमान जे आहेत तर ते आयुष्यभर ब्रह्मचारी होते. ते सर्व स्त्रियांना मातेसमान मानत होते. कोणत्याही स्त्रीने त्यांच्यासमोर झुकू नये असे ते मानतात आणि ते स्वतः देवी सीतेपुढे झुकत होते, तिला नमस्कार करत होते. आणि हीच एक गोष्ट अशी आहे की जे हनुमान होते तर ते प्रत्येक स्त्रीला मातेसमान मानायचे आणि त्यांना आवडत नव्हतं की कोणत्या स्त्रीने त्यांच्यापुढे झुकलेलं. आणि म्हणूनच अशी एक परंपरा निर्माण झाली की स्त्रियांनी हनुमानाचे दर्शन जे आहे तर ते करू नये. परंतु बघा, महिला हनुमान जयंतीला काय करू शकतात तर हनुमानासमोर देशी गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात, सुंदरकांड, हनुमान चालिसा, संकटमोचन, हनुमान अष्टक याचे पाठ करू शकतात. आपल्या हातांनी प्रसाद बनवून तो हनुमानास अर्पण करू शकतात. ब्रह्मचर्य व्रताचे मात्र आपल्याला काटेकोरपणे पालन करायचे आहे. परंतु महिलांनी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या चुकूनही करू नयेत. बघा, तुम्हाला जर या गोष्टी करायच्या असतील तर ह्या पुरुषाकडून तुम्हाला करून घ्यायच्या आहेत, तुम्ही स्वतः करायच्या नाहीत. ते म्हणजे स्त्रियांनी बजरंग बाणचा पाठ करू नये, हनुमानांना आसन देऊ नये. म्हणजे पूजा करताना आपण पाट चौरंग जे वापरतो त्यावरती कापड अंतरतो तर हे आसन महिलांनी देऊ नये. तसेच महिलांनी अर्घ्य समर्पित करू नये, चरण पादुका ह्या ज्या आहेत तर त्या अर्पण करू नयेत, शेंदूर अर्पण करू नये, पंचामृत वस्त्र अर्पण करू नये, जल अर्पण करू नये. म्हणजे थोडक्यात काय तर हनुमानांची पूजा जी आहे तर ती महिलांनी करू नये, पुरुषाकडून ती करून घ्यावी. हनुमानांच्या मूर्तीला स्पर्श करू नये हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. तसेच हनुमानांसमोर झुकून नमस्कार सुद्धा करू नये. हनुमानांचे जास्त दिवसाचे अनुष्ठान करू नये. स्त्री ही प्रपंचात गुंतलेली असते आणि मोठ्या अनुष्ठानात खंड पडू शकतो, त्यामुळे मोठे अनुष्ठान जर असेल तर ते स्त्रीने कधीही करू नये, कारण अगोदरच अधेमध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतात आणि त्यामुळे त्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. सुतक असल्यास पूजा करू नये. पूजेमध्ये तुटलेली मूर्ती, फाटलेला फोटो जो आहे तर तो ठेवू नये. पूजा करताना काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत, शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. आणि तुम्ही जर हनुमान जयंतीचा उपवास करत असाल तर दिवसा झोपू नये. तसेच या दिवशी मीठ आणि दान मिळालेल्या वस्तूंचे सेवन करू नये. मांसाहारसुद्धा वर्ज्य करायचा आहे. रागावरती आपल्या कंट्रोल ठेवायचा आहे. कोणाशीही भांडायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाचेही वाईट होईल तर अशी भावना मनामध्ये ठेवायची नाही. तर या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी मात्र आवर्जून पाळायच्या आहेत. या चुका चुकूनही करायच्या नाहीत.